नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत एका अभिनेत्रीविषयी जिचं नाव आहे समृद्धी केळकर. समृद्धी केळकर हिची आता एक नवीन मालिका येते, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समृद्धीच्या खऱ्या जीवनाबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला हे ऐकून घेण्यामध्ये इंटरेस्ट असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा, महत्त्वाची माहिती व्हिडिओमधनं तुम्हाला मिळणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, समृद्धी केळकरचा जन्म 16 जुलै 1985 रोजी पुणे, महाराष्ट्र येथे झाला. तिने तिचं शालेय शिक्षण पुण्यातीलच एका शाळेतनं कंप्लीट केलं. अभिनयाची आवड असल्यामुळे तिने लहानपणापासूनच नाटकांमध्ये भाग घ्यायला देखील सुरुवात केली होती. 2017मध्ये समृद्धी केळकर हिने ढोलकीच्या तालावर या रियालिटी शोमध्ये देखील भाग घेतला होता. ती त्यामध्ये अंतिम फेरीपर्यंत पोहोचली होती. त्यानंतर तिने लक्ष्मी सदैव मंगलम या मालिकेत देखील चांगली भूमिका केली होती. समृद्धी केळकर फुलाला सुगंध मातीचा या मालिकेत देखील खूप गाजली होती. मित्रांनो, तिने कीर्तीची भूमिका तिकडे साकारली होती, त्यामुळे तिला चांगलीच लोकप्रियता मिळाली होती. त्यानंतर कीर्ती घराघरात ओळखली जाऊ लागली. मित्रांनो, ती एक कथ्थक डान्सर देखील आहे आणि तिचे नृत्य सगळ्यांना खूप आवडत असतं. तर मित्रांनो, समृद्धी केळकर एक सुंदर आणि हुशार अभिनेत्री आहे. तिने आपल्या अभिनयाने आणि नृत्याने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. जर तुम्हाला समृद्धी केळकर आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.